खडक 552/25 हा गुन्हा दाखल होऊन आर्थिक गुन्हे शाखेकडे आलेला आहे. जर या गुन्ह्याची फिर्याद आपण पाहिली असेल तर यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत. एक बोपोडी सर्वे नंबर 62 या ठिकाणची 5 हेक्टर 32 आर या जागेसंदर्भात एक घटना आहे आणि दुसरा हा मुंढवा येथील सर्वे नंबर 88 17 हेक्टर 51 आर या जागेबाबत आहे. या दोन्ही घटना या वेगवेगळ्या आहेत आणि यातील आरोपी 9 आरोपी यामध्ये देण्यात आलेले आहेत. बोपोडी घटनेमध्ये 7 आरोपी आणि 6 आरोपी, त्याचबरोबर मुंढवा या ठिकाणी 2 आरोपी आहेत, शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे 2 आहेत. आणि यामध्ये सूर्यकांत येवले तहसीलदार यांचंही नाव आहे.
आता चौक
FIR ही एकच आहे. त्याप्रमाणे वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून या दोन्ही घटनांशी संबंधित जे जे डिपार्टमेंट्स आहेत, सरकारी कार्यालय आहेत, त्यांच्याकडून कागदपत्रांची आता मागणी केलेली आहे. ती मागणी आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल. या FIR मध्ये त्या दोघांचं नाव नमूद करण्यात आलेलं आहे.
पण मग ते या घटनेत आरोपी आहेत का?
FIR नुसार ते आरोपी आहेत.
म्हणजे थोडक्यात तुमच्या डिपार्टमेंट EWO मार्फत त्यांची चौकशी होणार आहे, पण कुठल्या मुंढवा केसमध्ये, बरोबर?
बरोबर. वेगळी मुंढव्याची केस ही वेगळी आहे, त्याचबरोबर बोपोडीची केस ही वेगळी आहे.
तर बोपोडीच्या केसमध्ये दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी हे आरोपी आहेत का नाही?
या बोपोडीच्या केसमध्ये शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे आरोपी नाहीत. मुंढवा केसमध्ये या दोघांचं नाव समोर आलेलं आहे. FIR देताना दोन घटनांचं एकत्रित FIR दिलेली आहे आणि यामध्ये या दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जे सरकारी जागांवर जे बेकायदेशीर ऑर्डर केली गेलेली आहे तहसीलदार यांच्याकडून, तर ते एकच तहसीलदार आहेत, सूर्यकांत येवले. त्या असा कोणताही दबाव नाहीये.
ही क्लॅरिटी मुळात पोलिसांनी द्यायला नको का? कारण दोन वेगवेगळे गुन्हे आहेत तुमच्या म्हणण्यानुसार किंवा
एक पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय फरियाद.
नाही, बावधन ठीक.
नाही नाही सर, मुद्दा असा आहे याच्यात तुम्ही म्हटलं दोन्ही घटना एकत्र आल्या, त्या तपासाअंतर्गत त्या केसची चौकशी होणार आहे की नाही?
त्यात वेगळी आहे ना. केसेसच्या चौकशा होणार आहेत आणि त्याप्रमाणे सरकारी कार्यालयांकडून कागदपत्रांची मागणी केल्या, तपास केला.
पुढचा सर, दोन प्रकरणांच्या संदर्भात फिर्याद का
दाखल करण्यात आले, हा एक त्याच्यामधला.
प्रश्न होता
तर दोन्ही गुन्हे वेगळे वेगळे, आरोपी एक जरी असला, एकच आरोपी कॉमन आहे दोन्हीकडे, एकच फिर्याद का गुन्हा का दाखल करण्यात आला?
दोन्ही ठिकाणी असं असताना किंवा एकच
सदर गुन्हा हा महसूल डिपार्टमेंट आहे, त्याच्याबद्दल
सांगते.
सर, या संपूर्ण प्रकरणात शीतल तेजवानी पाटील यांच्यापर्यंत आपण आतापर्यंत पोहोचलोय काय किंवा त्यांना फोन केला का, त्यांच्या ताब्यात घेतलं, चौकशी केली, काय झालं का पुढे?
आरोपी आहे असेल किंवा दिग्विजय.
याबाबत तपास चालू आहे. कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतरच पुढील कुणाकुणाचा कसा कसा रोल आहे लक्षात आल्यानंतर कायदेशीर कारवाई.
नाही सर, आता आपल्याकडे जवळपास गुन्हा दाखल 3 ते 4 दिवस झाले. या 4 दिवसात तपास कुठवर आला? पोलिसांनी काहीतरी केलं असेल तपासाची.
कागदपत्रांची मागणी केलेली आहे आणि संबंधित डिपार्टमेंट आपल्याला कागदपत्र पुरवत आहेत आणि ती आल्यानंतर पुढील कारवाई होणार.
सर, म्हणजे याच्यामध्ये फक्त अमेडिया आणि जे शीतल तेजवानी आहे यांच्यावर एकच गुन्हा दाखल आहे, तो फक्त मुंढव्याचा एकच गुन्हा दाखल आहे.
बरोबर. बरोबर.
सर, एक पुन्हा एकदा सांगा, एक FIR आहे, त्याच्यात दोन प्रकरणं झाली, ती कशी नेमकी झाली आणि सुटसुटीत करून सांगा. एक बोपोडीचं प्रकरण कसं FIR मध्ये वेगळं आणि एक मुंढव्याचं प्रकरण कसं वेगळं आहे, त्या FIR नुसार तुम्ही सांगा.
बोपोडीची घटना ही सर्वे
62 या ठिकाणी
आहे आणि मुंढव्याची आहे ती सर्वे नंबर
जो 17 हेक्टर आणि या जागे या.
58R संबंधित आहे. दोन्ही जागा कोणी आरोपी आहे ती वेगवेगळी आहे.
मग आपण मुंढव्याची चौकशी करणार आपण, जो ऑलरेडी गुन्हा तिकडे दाखल आहे बावधनला, मग पिंपरी चिंचवड पोलीस असेल.
आपल्या इकडं जे FIR मध्ये दिलेले कंटेंट आहेत त्यानुसार इथली चौकशी केली जाईल.
नाही, आपणही त्यांना बोलवणार.
सर, शीतल तेजवानी परदेशात पसार झाली अशा देखील काही माहिती समोर येते. तर आपल्या तपासात आतापर्यंत काही निष्पन्न झालं का? शीतल तेजवानी नेमकी आहे कुठे?
याबाबत नाही, त्यांचा योग्य वेळी चौकशीला त्यांना बोलवण्यात येईल आणि आपण जे सांगताय त्याच्याबद्दल सांगता येणार नाही.